हॅलो मित्रांनो, नमस्कार. मी Tanaji Ingole, step up academy तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. बघा, आपली बूस्टर सिरीज चालू आहे आणि बूस्टर सिरीजमध्ये आतापर्यंत आपण 11 सिरीज अपलोड केलेले आहेत आणि लक्षात ठेवायचं आता ही 12वी सिरीज आहे. आणि विशेष म्हणजे आपल्या ज्या सगळ्या सिरीज आता इथून 11 सिरीज पासून सगळ्या टॉपिक वाईज आपण सिरीज बघतोय, लक्षात ठेवायचं. आणि या सिरीज सगळ्या बघा, तुम्हाला प्रत्येक टॉपिक मधल्या कॉन्सेप्ट क्लिअर होतील. विशेष म्हणजे टॉपिकमध्ये जे महत्त्वाचे टाइप्स आहेत त्या टाइप्स वाईज आपण या सगळ्या सिरीज लक्षात ठेवायचं बनवतोय. लक्षात, आता आज आपण जो टॉपिक निवडलेला आहे लक्षात ठेवायचं सिलॉगिझम, त्याला आपण वेन आकृत्यावर आधारित प्रश्न असं म्हटलेलं आहे. आता ह्या टॉपिक जर आपण वेटेज बघितलं, लक्षात व्यवस्थित काय सांगतोय कॉन्सेप्ट बघा. जर तुम्ही आता UPSC सीसॅटचा पेपर काढा, कुठलाही काढा मागचा, त्याच्यामध्ये लक्षात ठेवायचं दरवर्षी सीसॅटच्या पेपरमध्ये तुम्हाला एक प्रश्न याच्यावरती 100% असतो. लक्षात, म्हणजे हा 2.5 मार्काचा प्रश्न आहे. परत सांगा, MPSC सीसॅटला दरवर्षी एक प्रश्न विचारलाच जातो, लक्षात ठेवायचं. म्हणजे असे आपण जे एक्झाम ओरिएंटेड टॉपिक आहेत या पुढच्या येणाऱ्या सगळ्या सिरीजमध्ये जे महत्त्वाचे टॉपिक लक्षात ठेवा, ज्या टॉपिकवरती आयोगाने बऱ्याच वेळा प्रश्न विचारलेत असे सगळे टॉपिक आपण या सिरीजमध्ये कंप्लीट करणार आहोत. बघा याच्यामध्ये काय रे, पुन्हा MPSC CSAT एक प्रश्न 2.5 मार्काचा, आपल्या कंबाईनच्या गट ब च्या आणि काय रे गट क च्या पूर्व प्लस मुख्य, तुम्हाला पूर्वला पण याच्यावरती प्रश्न आहे आणि मुख्यला पण आहे. म्हणजे असं लक्षात ठेवायचं, पूर्व प्लस मुख्य परीक्षा म्हणजे पूर्वला 1 मार्क आणि मुख्यला असा 1 मार्क, म्हणजे जवळपास हा 2 मार्काचा टॉपिक आहे. त्याचबरोबर तुम्ही जर लक्षात ठेवा बँकिंगची तयारी करत असाल, SSC CGL किंवा रेल्वेच्या परीक्षा देत असाल किंवा अदर सरळ सेवा परीक्षा वगैरे, तर याही परीक्षेला याच्यावरती 100% प्रश्न असतो. आलं लक्षात? मग थोडं बघा या टॉपिकमध्ये मी सुरुवातीला बेसिक सांगणार आहे आणि बेसिक नंतर मग तुम्हाला काही क्वेश्चन याच्यामध्ये आपण घ्यायचे. बेसिक म्हणजे काय, तुम्हाला फक्त हा जो टॉपिक आहे तो पूर्ण लक्षात ठेवा, 3 डायग्राम मध्ये शिकवणार आहे. ज्या व्यक्तीला 3 डायग्राम जमल्या त्याला लक्षात ठेवा पूर्ण अख्खा हा टॉपिक जमतो. म्हणजे बेसिकच्या कोणकोणत्या डायग्राम आहेत. आता याच्यामध्ये जर बघितलं बेसिकचे डायग्राम क्रमांक 1, याच्यामध्ये आपण काय काय म्हणू शकतो, म्हणजे कम्पॅरिझन करायचं आहे डायग्राम क्रमांक 1 आणि डायग्राम क्रमांक 2. म्हणजे या डायग्राम क्रमांक 1 ला आपण ए नाव दिलेलं आहे, पुन्हा काय ही डायग्राम क्रमांक 2 तुमची बी नाव, म्हणजे लक्षात बेसिकची डायग्राम क्रमांक 1 आपण एकत्र याला नाव देतो. म्हणजेच काय, आता याच्यामध्ये आपण काय काय म्हणू शकतो, म्हणजेच काय याच्यामध्ये कोणकोणते विधानं तयार होतात लक्षात ठेवायचं. विधानं बघा एक्झाम ओरिएंटेड सांगतोय, जे डायग्राम क्रमांक 1 व्यवस्थित समजून घ्या, डायग्राम क्रमांक 2 व्यवस्थित समजून घ्या आणि डायग्राम क्रमांक 3, 3 डायग्रामच्या भोवती पूर्ण टॉपिक लक्षात ठेवा, पूर्ण लॉक होऊन जातो. कळते? मग याच्यामध्ये बघा काय काय म्हणू शकतो. आता जर बघितलं याच्यामधला ह्या ए मधला लक्षात ठेवा थोडा भाग कुठे गेला रे, बीच्या आतमध्ये आहे. म्हणजे एवढा जर आपण भाग डार्क केला तर काय रे, ए चा काही भाग कुठे आहे, बीच्या आतमध्ये. पुन्हा जर बघितलं बी चा थोडा भाग कुठे दिसतोय तुम्हाला, एच्या आतमध्ये दिसतोय. पण इकडचा जो ए आहे तो इकडच्या लक्षात बी ला काही संबंध दर्शवत नाही, किंवा इकडचा जो बी चा भाग आहे तो इकडच्या ए ला काही संबंध दर्शवत नाही, आणि ह्या दोघांमध्ये काही हा भाग कॉमन पण आहे, समान पण आहे. म्हणजे याच्यामध्ये लक्षात ठेवा, ह्या डायग्राम मध्ये एक्झाम ओरिएंटेड आपले 5 स्टेटमेंट तयार होतात. 5 स्टेटमेंट, त्याच्यामध्ये स्टेटमेंट क्रमांक 1 आहे. मग मी असं म्हणू शकतो का लक्षात ठेवायचं बुवा, काही तुमचे ए बघ समजून घेऊ शकतो, काही शब्द वापरला मी, काही ए बी आहेत, म्हणू शकतो हे वाक्य पॉझिटिव्ह आहे. काही ए बी आहेत, आता कुठले याच्यामध्ये लक्षात ठेवायचं, म्हणजे या ए मधले काही ए कुठे गेले तुमचे बीच्या आतमध्ये, इथं लक्षात ठेवायचं. म्हणजे काही ए बी आहेत, सर्व नाही. लक्षात. परत जर बघितलं स्टेटमेंट क्रमांक 2 काय म्हणू शकतो पुन्हा, काही बी काय रे ए आहेत. आता अगोदर मी पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह स्टेटमेंट घेतोय, पुन्हा लक्षात ठेवायचं या बी मधला काही भाग तुम्हाला कुठं दिसतो इकडं बी, लक्षात ठेवायचं बी मधला काही भाग ए च्या आतमध्ये दिसतोय, पण काही बी ए आहेत. लक्षात तुम्हाला डार्क करून पण दाखवतोय मी. आणि परत जर बघितलं स्टेटमेंट क्रमांक तिसरं बघा, पुन्हा असंच म्हणतो मी, काही ए बी नाहीत. म्हणजे मी काय केलंय थोडं बघा, या पॉझिटिव्ह स्टेटमेंटला हे निगेटिव्ह स्टेटमेंट बनवलेलं आहे. आता काही असतील तर काही नसणार आहे 100%. म्हणजे याचा अर्थ काय लक्षात ठेवा, जर वर्गामध्ये 100 मुलं असतील तर त्याच्यापैकी लक्षात ठेवा जर 50 विद्यार्थी पास झाले तर बाकीचे विद्यार्थी नापास, ही कॉन्सेप्ट आपल्या इथं असा सेन्स वापरावा लागणार आहे. म्हणजे काही असतील तर काही नसतील, म्हणजे काही ए बी आहेत तर 100% लक्षात ठेवायचं काही ए बी नाहीत, असं आपण एक स्टेटमेंट बनवलेलं आहे. आणि अजून एक याला ह्या पॉझिटिव्ह स्टेटमेंटला अजून एक आपण चौथं निगेटिव्ह स्टेटमेंट बनवू शकतो. काय म्हणू शकतो बाबा, काही बी ए नाहीत, म्हणजे लक्षात ठेवा इकडच्या बीचा इकडच्या एसी काही संबंध नाहीये. जर मी तर तुम्हाला जर डायग्राम थोडी रंगवून दाखवली, थोडं समजून घ्या व्यवस्थित काय सांगतो बघा. इकडच्या बीचा बघ रे बाबा, इकडच्या बीचा या इकडच्या एसी म्हणतोय मी, इकडच्या एसी काही संबंध नाहीये. म्हणजे मी आता काय स्टेटमेंट बनवलं होतं, काही तुमचे ए बी नाहीत, म्हणजे काय इकडचा ए इकडच्या बी शी काही संबंध दर्शवत नाही. आणि ह्याला परत कम्पॅरेटिव्ह दुसरं निगेटिव्ह स्टेटमेंट जर बनवलं तर बघा थोडं लक्ष द्या काय कॉन्सेप्ट आहे. पुन्हा मी असं म्हणू शकतो का किंवा काही बी काय रे ए नाहीत, म्हणजेच काय एक पॉझिटिव्ह एक निगेटिव्ह. म्हणजे 100% आपले 4 एक्झाम ओरिएंटेड स्टेटमेंट. आणि याच्यामध्ये अजून एक महत्वाचं स्टेटमेंट आहे किंवा विधान आपण त्याला म्हणूया, काय म्हणू शकतो, थोडं ऑब्झर्वेशन करा डायग्राम क्रमांक 1चं. तर याच्यामध्ये एवढा जो भाग आहे ना एवढा इथला, तो काय रे तुम्हाला इथं कॉमन दाखवला जातोय. म्हणजेच काय पाचवं स्टेटमेंट जे एक्झाम ओरिएंटेड, आयोगाने आतापर्यंत ह्या 5 स्टेटमेंट वरती तुम्हाला प्रश्न विचारले डायग्राम क्रमांक 1 मध्ये. बघा मी काय म्हणू शकतो आता, काही पुन्हा शब्द असा वापरतो, काही ए व बी काय रे समान आहेत. हे बघा रे बाबा काय याच्यामध्ये, मग इथं तुम्हाला काय दिसणार आहेत, ते समान दिसणार आहेत. म्हणजे काही ए व बी समान आहेत, म्हणजे तुम्हाला डायग्राम क्रमांक 1 मध्ये एक्झाम ओरिएंटेड आपले काय रे 5 स्टेटमेंट आहेत. थोडं व्यवस्थित बघा, ह्याच्यामध्ये डायग्राम क्रमांक 1 मधले 5 स्टेटमेंट, डायग्राम क्रमांक 2 मधले फक्त 4 स्टेटमेंट लक्षात ठेवायचे आणि डायग्राम क्रमांक 3 मधले फक्त 2 स्टेटमेंट, म्हणजे 11 स्टेटमेंट मध्ये तुमचा अख्खा टॉपिक लॉक होऊन जातो. येतं लक्षात? म्हणजे बघा याच्यामध्ये आता बेसिक मध्ये मग डायग्राम क्रमांक 1 मधले 5 स्टेटमेंट व्यवस्थित लक्षात ठेवायचे. आता बेसिक मध्ये डायग्राम क्रमांक 2 काय सांगते बघा. आता इथं आपण काय काय म्हणू शकतो, काय काय म्हणू शकतो म्हणजे 100% इथं काय बघा, या ए बघा ही ए ची डायग्राम आहे आणि ही वरची लक्षात बी ची डायग्राम आहे, पण तुम्हाला ए कुठं बी च्या आतमध्ये दिसतोय. मग ह्याच्यामध्ये जे कोणकोणती विधानं तयार होतात, आता विधाने लक्ष द्या व्यवस्थित, विधाने कोणकोणती विधाने तयार होतात, त्यातलं पहिलं विधान आहे एक्झाम ओरिएंटेड सांगतोय. आपली एक्झाम कंबाईन गट ब गट क आणि राज्यसेवा लक्षात ठेवायचं. या परीक्षेला त्याची त्या परीक्षेनुसार लक्षात ठेवायचं काय डिमांड आहे त्याच्यानुसार आपण स्टेटमेंट बनवतोय. मी बँकिंग, SSC, CGL याच्यामध्ये बरेच काय अजून स्टेटमेंट बनवू शकतात. समजतंय? मी असं म्हणलं आता बघा काय सांगतो याच्यामध्ये, यातलं पहिलं स्टेटमेंट काय म्हणू शकतो, सर्व ए बी आहेत. सर्व ए बघा रे बाबा, सर्व ए. आता ज्याला सर्व शब्द लागला तो कधीच काही होत नाही अशी MPSC म्हणते, पण लक्षात ठेवायचं ज्याला सर्व शब्द लागलाय तो काही पण होऊ शकतो, असं बँकिंग म्हणते किंवा SSC म्हणते किंवा CGL म्हणते. बघा थोडं मी तुम्हाला सांगतो कॉन्सेप्ट काय. आता इथं जर मी असं म्हणलं किंवा सर्व ए, बघ रे बाबा, सर्व ए बी आहेत, मान्य सगळ्यांना, सर्व ए बी आहेत, सगळे ए बी च्या आतमध्ये आहेत, म्हणजे ज्याला सर्व शब्द लागला तो आत लक्षात ठेवा, किंवा ज्याला सर्व शब्द लागलाय किंवा बघा याच्यामध्ये आपल्याला आतून बाहेर जायचं असेल तर त्याला सर्व शब्द लावायचा. क्लिअर आहे? आणि साधारणपणे जर बघितलं मग सर्व ए कुठे दिसतात तुम्हाला, बीच्या आतमध्ये दिसतात. आता मी परत असं म्हणतो लक्षात ठेवायचं, काही बी ए नाहीत. पहिल्यांदा निगेटिव्ह घेतो म्हणजे तुला बरोबर लक्षात येईल. मी असं म्हणलं पुन्हा काय म्हणतोय बघा, काही तुमचे बी काय रे बाबा, काही बी ए नाहीत. निगेटिव्ह स्टेटमेंट अगोदर घेतो, थोडं समजून घ्या. काही बी ए नाहीत म्हणजे कोणते? आता एखादा लक्षात ठेवा, असं मी त्याला दाखवलं इथं काय बघा याच्यामध्ये इकडच्या बीचा इथं सीमारेषा आहे, तुमच्या ए इथं संपला, आलं लक्षात? पण इकडचा लक्षात ठेवा जो बीचा भाग आहे असा तो इथं लक्षात, इकडचा जो बीचा भाग आहे तो इकडच्या एसी काय संबंध दर्शवतो का? नाही, पण काही प्रमाणामध्ये येतो, सगळा नाही. येतं लक्षात? म्हणजे एक काय आपण स्टेटमेंट बनवलं, काही बी ए नाहीत, आणि ह्याला पुन्हा निगेटिव्ह स्टेटमेंट एक आपण बनवू शकतो. जर सॉरी हे निगेटिव्ह स्टेटमेंट आहे, ह्याला पॉझिटिव्ह स्टेटमेंट आपण बनवू शकतो. किंवा असं जर म्हणलं मी पुन्हा काही काय रे, काही तुमचे बी काय, काही बी पुन्हा लक्षात ठेवायचं ए आहेत, काही बी ए आहेत असं सुद्धा आपण म्हणू शकतो 100%. एखाद्याला म्हणलं सर दाखवा ते कुठे आहेत, काही बी ए आहेत. आता लक्ष द्या व्यवस्थित, जर <clears throat> सर्व ए जर बी असतील तर ह्या ए मध्ये हा एकटा ए नाहीये, लक्षात ठेवायचं. म्हणजे एवढी ही जागा आहे ना, ही पूर्ण एवढी जी जागा आहे लक्षात ठेवायचं ए ची, तर ह्याच्यामध्ये बी सुद्धा आहे, म्हणजे बी ची एवढी जागा ए न व्यापलेली आहे. समजतंय का? मग काय याच्यामध्ये जर सर्व ए बी झालेले असतील तर काही बी ए आहेत आणि काही बी ए नाहीत, म्हणजे इकडचं लक्षात ठेवायचं. बघा याच्यामध्ये मी पहिल्यांदा काही बी ए नाहीत असं म्हणलं होतं, इकडच्या बीचा इकडच्या एशी काही संबंध नाहीये, पण ह्याच्यामध्ये आता ह्याच्यामध्ये फक्त ए नाहीये, याच्यामध्ये बी सुद्धा आहे. मग ह्याच्यामध्ये स्टेटमेंट काही बी तुमचे ए आहेत असं एक आपण बनवू शकतो याच्यामध्ये. म्हणजे काय आपला स्टेटमेंट क्रमांक हे 3 झाले. आणि अजून एक चौथं स्टेटमेंट आहे, मी असं एक वाक्य म्हणलं लक्षात ठेवा, सर्व काय बघा याच्यामध्ये सर्व तुमचे बी, सर्व बी काय बाबांनो ए नाहीत, सर्व बी ए नाहीत, सगळे बी एच्या आतमध्ये नाहीतच. म्हणजे तुम्हाला जे डायग्राम फळ्यावर दिसते लक्षात ठेवायचं, त्या डायग्राम मध्ये आपण हे एक्झाम ओरिएंटेड 4 स्टेटमेंट बनवू शकतो. काय काय बनवू शकतो मग? सर्व ए बी आहेत, काही बी ए आहेत, काही बी ए नाहीत आणि सर्व बी सुद्धा ए नाहीत. हे 4 एक्झाम ओरिएंटेड स्टेटमेंट. जर एखादा म्हणला सर मी असं एखादं पाचवं स्टेटमेंट बनवलं, काय बनवलं, काही लक्षात ठेवायचं ए बी आहेत, हे सांगा रे, काही तुमचे ए बी आहेत. आता काही ए बी आहेत हे वाक्य 100% बरोबर आहे, 100% बरोबर लक्षात ठेवायचं. कारण जर बघितलं ह्या ए वरती पूर्ण कब्जा कोणाचा आहे? बीचा आहे. म्हणजे काय, जर सर्व ए जर बी असतील तर या बी मधला अर्धा भाग सुद्धा किंवा थोडा लक्षात ठेवा, पाऊण भाग म्हणून आपण, हा पाऊण भाग सुद्धा कोणाचा रे? बीचा आहे. लक्षात? म्हणजे नॉर्मली अर्धा भाग सुद्धा कोणाचा आहे? बीचा आहे. एवढा भाग सुद्धा कोणाचा आहे? बीचा. लक्षात ठेवा. मी जरी डॉट जरी केला असता तरी तो लक्षात ठेवायचं तो बीचा आहे. कारण सर्व ए जर बी असतील तर ह्या बी सर लक्षात ठेवा, ए मधला थोडा भाग सुद्धा कोणाचा असणार आहे? बीचा. म्हणजे हे सुद्धा वाक्य आपलं 100% बरोबर आहे. पण एमपीएससी किंवा राज्य तुमच्या लक्षात कंबाईन गट ब गट करणं अद्याप असं स्टेटमेंट विचारलं नाही. पण बँकिंग किंवा एसएससी ला हे स्टेटमेंट तुम्हाला 100% सत्य मानलं जातं आणि विचारतात पण. आलं लक्षात? एक तुमच्या लक्षात राहू द्या, फक्त विचारलं तर सत्य माना, काय अडचण आली बघू आपण ऑब्जेक्शन घेऊ त्याच्यावरती. बघा लक्षात ठेवा. म्हणजेच काय आपले फक्त हे 4 स्टेटमेंट आहेत जे वारंवार विचारले जातात डायग्राम क्रमांक 2 मध्ये. म्हणजेच काय, सर्व ए बी आहेत, काही बी ए आहेत, काही बी ए नाहीत आणि सर्व बी ए नाहीत. हे 4 स्टेटमेंट लक्षात ठेवा, बाकी काय गरज नाही पाचवं स्टेटमेंटची. चला पुढे नेक्स्ट बघा, आता याच्यामध्ये बेसिकचे डायग्राम क्रमांक पुन्हा 3. आता सरळ सरळ तुम्हाला ते दिसतंय ए आणि बी मध्ये काय संबंध आहे. सरळ याच्यामध्ये काय पूर्ण डिस्टन्स आहे, दूर दूरचा संबंध आहे. म्हणजे एकही ए बी नाही, एकही बी ए नाही, कोणताही ए बी नाही, कोणताही बी ए नाही. आलं लक्षात? किंवा असं पण म्हणू शकतो सर्व ए बी नाहीत, सर्व बी ए नाहीत. समजतंय का? म्हणजे थोडक्यात काय, याच्यामध्ये ह्या डायग्राम मध्ये फक्त आपले फक्त लक्षात ठेवा 2 विधाने महत्वाचे आहेत. त्यातलं पहिलं विधान आहे काय म्हणू शकतो, एकही म्हणलं तरी चालेल, एकही काय रे ए बी नाही. आणि अजून एक दुसरं स्टेटमेंट काय असू शकतं, एकही बी लक्षात ठेवायचं ए नाही. हे फक्त आणि फक्त याच्यामध्ये 2 स्टेटमेंट तयार होतात. म्हणजे डायग्राम क्रमांक 1 मध्ये 5 स्टेटमेंट, डायग्राम क्रमांक 2 मध्ये 4 स्टेटमेंट एक्झाम ओरिएंटेड आणि डायग्राम क्रमांक 3 मध्ये हे 2 स्टेटमेंट. एवढे जर तुम्हाला माहिती असेल तर लक्षात ठेवायचं पूर्ण टॉपिक वरती आपण कब्जा निर्माण करू शकतो. म्हणजेच काय थोडक्यात हे सगळ्या गोष्टी तुम्हाला इथे एकत्रित दिलेल्या आहेत. बघा थोडं लक्ष द्या काय कॉन्सेप्ट आहे. म्हणजेच काय बघा, मग आता बेसिकचे डायग्राम क्रमांक 1, बेसिकचे डायग्राम क्रमांक 2 आणि बेसिकचे डायग्राम क्रमांक 3. पहिल्या डायग्राम मध्ये काय काय म्हणू शकतो, काही ए बी आहेत, काही बी ए आहेत, काही ए बी नाहीत, काही बी ए नाहीत, काही ए व बी समान आहेत. 5 स्टेटमेंट झाले. चला पुढे काय वा, सर्व ए बी आहेत, काही बी ए आहेत, काही बी ए नाहीत आणि सर्व बी ए नाहीत. पुन्हा 4 स्टेटमेंट महत्वाचे आणि ते एकही ए बी नाही, एकही बी ए नाही. कार्यक्रम संपला, टॉपिक लॉक होतो. कारण तुमच्या लक्षात ठेवायचं परीक्षेची डिमांड ही आहे, एवढंच महत्वाचं आहे. 11 स्टेटमेंटच्या भोवती पूर्ण टॉपिक लॉक होतो. मागचे सगळे तुम्ही कंबाईनचे सोडवा, राज्यसेवेचे सोडवा, एवढ्यामध्ये ते 100% बसतात क्वेश्चन. या लक्षात. किंवा जर ऍडिशनल काय अजून आलं तर आपण बाय ऑप्शनचा आधार घेऊन पटकन प्रश्नाची उत्तरे देऊ शकतो, विशेष काय नाही याच्यामध्ये. चला अजून बघू आता थोडं बघा आपल्या महत्वाचे लक्षात ठेवायचं, ह्या 3 बॅचेस सध्या दिलीप सर स्टेप अकॅडमीच्या ॲपवरती उपलब्ध आहेत. एक आपली लक्षात ठेवा जी महत्वाची बॅच आहे संपूर्ण अंकगणित बुद्धिमत्ता, जी भूमितीसह पूर्व प्लस मुख्यचा सगळा सिलेबस लक्षात ठेवायचं या बॅचमध्ये आपण कंप्लीट करून दिलेला आहे. म्हणजे आपल्याला काय रे ती बॅच फक्त 999 मध्ये दिलीप सर स्टेपअप अकॅडमीच्या ॲपवरती उपलब्ध आहे. दुसरी जी बॅच आहे काय याच्यामध्ये PYQ game changer batch, normal fee मध्ये लक्षात ठेवायची बॅच आपण उपलब्ध करून दिलेली आहे. 2000 मला वाटते 9 पासून ते 2024 पर्यंतचे सगळे पेपर लक्षात ठेवायचं व्यवस्थित टॉपिक वाईज विशेष म्हणजे तुम्हाला ह्या बॅचमध्ये पाहायला मिळतील. आणि अजून एक महत्वाची लक्षात ठेवा आपली याच्यामध्ये जर म्हणलं रिव्हिजन बॅच म्हणून आपण क्विक रिव्हिजन तुम्हाला करायचं असेल, प्रत्येक टॉपिकचं लक्षात ठेवायचं, शॉर्ट शॉर्ट मध्ये काही गोष्टी लक्षात ठेवायच्या असतील तर आपली क्विक रिव्हिजन बॅच सुद्धा अगदी नॉर्मल फी मध्ये तुम्हाला लक्षात ठेवायचं दिलीप सर स्टेपअप अकॅडमीच्या ॲपवरती उपलब्ध आहे. या सुद्धा बॅचेस तुम्ही करू शकता. व्यवस्थित लक्षात ठेवायचं, काही याच्यामध्ये प्रॉब्लेम आला तर पुन्हा आपला नंबर सगळ्याकडे ठेवा 9096590278 किंवा आपलं काय रे पुन्हा सरांचं टेलिग्राम चॅनल सुद्धा जॉईन करून ठेवायचं आहे. बाकी काही याच्यामध्ये बघा हे 3 बॅचेस आपल्या सध्या या दिलीप सर स्टेपअप अकॅडमीच्या ॲपवरती उपलब्ध आहे, तुम्ही ते परचेस करू शकता. याच्यामध्ये नॉर्मल फी मध्ये बॅचेस आहेत, अगदी काय किरकोळ लक्षात ठेवायचं 499, काय काय बॅचेस तुमच्या 599 मध्ये आहेत लक्षात ठेवा. याच्यामध्ये आता तुम्हाला दिसते 899 फी, पण याच्यामध्ये ऑफर आहे आणखी ऑफरमध्ये काहीतरी समथिंग 699च्या आसपास वगैरे ही तुम्हाला बॅच मिळते. आणि ही लक्षात ठेवायचं 999ची बॅच आहे, कारण याच्यामध्ये सगळा पूर्ण कंटेंट आपण दिलेला आहे बेसिक पासून ऍडव्हान्स पर्यंत. आलं लक्षात? हे आपल्या 3 बॅचेस आहेत. आता याच्यामध्ये बघा आपण जे बेसिक शिकलो इथे लक्षात, जे आपण बेसिकच्या गोष्टी शिकले लक्षात ठेवायचं, त्या बेसिकच्या गोष्टीवर हे सगळं लक्षात ठेवा आपलं काय याच्यामध्ये हिलॉगिझमचा सगळा पार्ट याच्यामध्ये बसतो. आता फक्त या पार्ट 1 मध्ये फक्त काय रे जे तुमचे विधानं सत्य आहेत किंवा विधानं सत्य आहेत असे गृहीत धरून सगळे तुम्हाला 2-3 किंवा पुढे काय जेवढे उदाहरण आहेत लक्षात 5 7 8 7 8 उदाहरण आहेत तेवढे आपण लक्षात याच्यामध्ये कव्हर करतोय. याच्यातला जो आयदर ऑर आणि पॉसिबिलिटीचा जो घटक आहे तो आपण सेपरेटच्या व्हिडिओमध्ये बनवणार आहे. आलं लक्षात? मग जर बघितला तर पुन्हा मागच्या बेसिकच्या 3 डायग्रामच्या भोवती हा कसा कार्यक्रम आपल्याला कंप्लीट करायचा आहे बघूया. आता सगळ्यात महत्वाची गोष्ट तुम्हाला प्रश्न वाचायची सवय लावा. परीक्षेमध्ये आपण प्रश्न वाचत नाही. आलं लक्षात? प्रश्न म्हणजे हा घटक महत्वाचा आहे. आलं लक्षात? डायरेक्ट विधानाकडे जातो, विधानावर डायग्राम तयार करतो, निष्कर्षामध्ये बघत बसतो आपण. पण सगळ्यात महत्वाची गोष्ट काय रे, पुढे काही विधाने दिलेली आहेत त्यावरून काही निष्कर्ष काढलेले आहेत, त्या निष्कर्षाचे निरीक्षण करून योग्य पर्याय निवडा, योग्य निष्कर्ष निवडा, त्यांना असं म्हणायचं. आलं लक्षात? मग काय रे विधानावरून डायग्राम तयार करा, डायग्राम मध्ये बघा, निष्कर्ष चेक करा. याच्यामध्ये काय विशेष नाही लक्षात ठेवायचं. विधानावरून डायग्राम तयार करणं, डायग्राम मध्ये बघणं, निष्कर्ष चेक करणं. मग विधान क्रमांक 1 काय सांगितलेलं आहे, काही आंबे सफरचंद आहेत, जसं सांगितलं त्याप्रमाणे लक्षात ठेवायचं. काही आंबे, आता इथं ABCD च्या ठिकाणी काय रे फक्त काय तुमचे प्राणी, पक्षी, वस्तू, फळे, डोंगर, नद्या, माणसाची नावं, प्रोफेशनची नावं वगैरे वगैरे असं तुम्हाला वापरून याच्यामध्ये विधानं तयार करतात आणि विधानावरून डायग्राम तयार करायचं, डायग्राम मध्ये बघायचं, निष्कर्ष चेक करायचं. काय याच्यामध्ये विशेष नाहीये. मग सांगा काही आंबे सफरचंद आहेत, पण मोस्टली इथं लक्षात ठेवा तुम्हाला बाय ऑप्शन एलिमिनेशन मेथडचा वापर करून पटकन उत्तरापर्यंत जाता येतं. बघू आपण काय आता जर बघितलं विधान क्रमांक 1 काय सांगितलंय, काही आंबे सफरचंद आहेत. आता काही आंबे सफरचंद थोडं समजून घ्या व्यवस्थित. काही आंबे काय रे सफरचंद आहेत, चला नेक्स्ट काय सांगितले, सर्व सफरचंद केळी आहेत. सगळे सफरचंद काय सांगितले पुन्हा केळी म्हणून सांगितले. ज्याला सर्व शब्द लागला तो आतमध्ये घ्या. आणि लक्षात ठेवायचं काय रे, काही केळी अननस आहेत. आता केळीचा आणि फक्त अननसाचा संबंध आहे. काही केळी लक्षात ठेवायचं, इकडे सेपरेट मी अननस दाखवू शकतो. हे तुमचे काही केळी अननस आहेत, कारण इकडचा भाग तो कसा आहे तो केळीचा आहे, लक्षात ठेवायचं. पण आता बघा इकडे लक्ष द्या, काय म्हणलं होतं इथं, काही आंबे सफरचंद. आपण इथं काही आंबे सफरचंद काढले होते, पण सर्व सफरचंद केळी. आता बघा मला जर सगळे सफरचंद केळीच्या आतमध्ये घ्यायचे असतील तर आपला जो प्रवास आहे 100% असा आंब्यातूनच करावा लागतो. मला इथं फक्त काय सांगायचंय, आता हा टॉपिक काय सांगतो, ज्या दोन घटकामध्ये संबंध सांगितलाय तेवढाच मर्यादित विचार करा. हा टॉपिक सांगतो, लक्षात ठेवायचं. पण आपल्याला जर पर्याय नसेल तर मग तिसरा घटक ओढून घ्यावा लागतो किंवा तिसऱ्या घटकातनं प्रवास करावा लागतो. जर आपल्याला इथं ऑप्शन असेल, आता सरळ तिसरं काय सांगितलं, तिसरं स्टेटमेंट, काही केळी अननस आहेत. आता सरळ सरळ अननसाला इकडे सफरचंदात यायची गरज नाही, आपण सेपरेट दाखवू शकतो केळी आणि अननस. समजतंय का, येते का लक्षात ही गोष्ट? बरं, आपल्याला पर्याय नसेल तर तिसऱ्या घटकात चला, नाहीतर पर्याय असेल वेगळा आपण दोन घटकामध्ये संबंध दाखवू शकतो. It's okay, काय अडचण नाही. इथं बघा मग आता काय, फक्त विधानावर डायग्राम तयार केली, डायग्राम मध्ये बघायचंय आणि निष्कर्ष चेक करायचे. मग निष्कर्ष क्रमांक 1 काय सांगितलं बघा, काही आंबे अननस आहेत. आता बघ रे बाबा, इथं आंबे आहेत आणि अननस कुठे आहेत, इकडे आहेत. या अननस आणि आंब्यामध्ये दूर दूरचा संबंध आहे. बेसिक मध्ये डायग्राम क्रमांक 3 लक्षात ठेवायचं. येतं लक्षात, बेसिक डायग्राम क्रमांक 3 आहे. ए आणि बी, या ए आणि बी मध्ये कोणताही संबंध नाही, एकही ए बी नाही, एकही बी ए नाही. कार्यक्रम संपला, लक्षात ठेवायचं. तरी आता तिथं काय म्हणतात ते, काय रे, काही आंबे अननस आहेत. मग 100% निष्कर्ष क्रमांक 1 काय आपला चुकीचा आहे. मग निष्कर्ष क्रमांक 1 जर चुकीचा असेल तर कुठे कुठे वापरलाय बघा. पर्याय क्रमांक 1 मध्ये निष्कर्ष क्रमांक 1 वापरलाय, पर्याय क्रमांक 3 मध्ये निष्कर्ष क्रमांक 1 वापरलाय आणि ते योग्य आहे, योग्य आहे म्हणतंय. इथे तर अयोग्य आलाय तो. मग 100% निष्कर्ष क्रमांक पर्याय क्रमांक 1 आपला उत्तर नसणार आहे, पर्याय क्रमांक 3 पण आपलं उत्तर नसणार आहे. आता राहिले फक्त 2. 2 मध्ये जर लक्षात ठेवायचं, दोन पर्यायामध्ये तुम्हाला फक्त ऑब्झर्व करायचं आहे. ऑब्झर्व जर केलं, इथं पण तुम्हाला 3 दिसतोय, इथं पण 3 दिसतोय. मग काय करू याच्यामध्ये, सोपं बघा आपण. जर मी 2 चेक केला, 2 काय सांगतो रे, काही केळी सफरचंद आहेत. आता काही केळी सफरचंद, हे लक्षात ठेवा, काही केळी सफरचंद म्हणजे 100% आपली बेसिक डायग्राम क्रमांक 2 आहे. जर मी अशी डायग्राम काढली असती, सर्व ए बी आहेत, म्हणजेच काय रे, सर्व ए बी आहेत, काही बी ए आहेत, याच्यानुसार काही केळी सफरचंद आहेत का, तर 100% लक्षात ठेवायचं काही केळी सफरचंद आहेत, म्हणजे 2 बरोबर आहे. आता 2 बरोबर असेल तर आपल्या इथं 2 दिलेला आहे त्यांनी, मग 2 बरोबर इथं 3 पण घेतलाय. 3 एक खात्रीसाठी आपण चेक करूया, काही केळी आंबे आहेत. आता काही केळी आंबे 100% हे पण बरोबर आहे. ऑब्व्हियसली तुम्ही ह्याला जरी टिक मार्क केला असतं लगेच तरी चाललं असतं, काही अडचण नाहीये. म्हणजे काही केळी आंबे आहेत, सरळ सरळ इथं बरोबर येतात, म्हणजे आपलं उत्तर पर्याय क्रमांक 4 असणार आहे. आता हा पर्याय 100% कटून गेला. तर नॉर्मल जर तुम्ही इथं 4 चेक केला असता 4 जर चेक केला असता पर्याय क्रमांक 2 ऑटोमॅटिकली कट झाला असता. कसा बघा रे बा, काही सफरचंद अननस आहेत. आता काही सफरचंद अननस बघ रे बा, इथं आपले सफरचंद संपले आणि अननस इथं सुरू झालेत, मग एकही सफरचंद अननस नाही, एकही अननस सफरचंद नाहीये, पण तरी म्हणतोय काही सफरचंद अननस आहेत, म्हणजे निष्कर्ष क्रमांक 4 100% चुकीचा आहे. मग लक्षात ठेवायचं, 4 ला कट करून आपण पटकन इथं तुमचा म्हणजे 2 मधला 4 कट करून पर्याय क्रमांक 4 आपले अंतिम उत्तर असलं असतं, कार्यक्रम संपला. ऑब्झर्वेशन बेस आणि पर्याय एलिमिनेशन मेथडचा वापर करून पटकन उत्तरापर्यंत जायचं. समजते? अडचण काही नाही याच्यामध्ये. विधानावरून डायग्राम तयार करा, डायग्राम मध्ये बघा, निष्कर्ष चेक करा. नेक्स्ट बघा, उदाहरण क्रमांक 2 पुन्हा सांगितले, दिलेल्या विधानाच्या साहाय्याने अचूक निष्कर्ष ओळखा. अचूकचा अर्थ बरोबर, यथार्थ, आलं लक्षात? किंवा अजून शब्द आयोग वापरतं, बिनचूक निष्कर्ष ओळखा, यथार्थ निष्कर्ष ओळखा, अचूक निष्कर्ष ओळखा, बरोबर निष्कर्ष ओळखा, चुकीचे निष्कर्ष ओळखा. बरोबर लक्षात ठेवायचं. तुम्हाला प्रश्न अगोदर वाचायची सवय लावा, बाकी काय नाही याच्यामध्ये. सांगा विधानावरून डायग्राम तयार करा, डायग्राम मध्ये बघा, निष्कर्ष चेक करा. सोपा कार्यक्रम आहे. काही पेन मार्कर आहेत, हे बरं वा, काही पेन मार्कर, मी पेन झाले, परत सांग रे बाबा, हे मार्कर झाले. नेक्स्ट काय सांगितले, काही मार्कर पेन्सिल आहेत. ज्या दोन घटकामध्ये संबंध सांगितलाय तेवढाच विचार. काही लक्षात ठेवायचं, मार्कर पेन्सिली आहेत, मग आपण इकडे पेन्सिली दाखवूया. आणि परत सर्व पेन्सिली खोड रबर सांगितले, सर्व पेन्सिली, ज्याला सर्व शब्द लागला त्याला आतमध्ये घ्यायचा आहे. सर्व पेन्सिली काय झाल्या, ह्या खोड रबर झाल्या. आलं लक्षात? पण आपल्याला सगळ्या पेन्सिल खोड रबर मध्ये घ्यायच्या असतील तर आपला प्रवास मार्कर मधूनच करावा लागणार आहे, त्याला पर्याय नाहीये, सेपरेट सेपरेट दाखवू शकत नाही, लक्षात ठेवायचं. मग सांगा, विधानावरून डायग्राम तयार केली, आता डायग्राम मध्ये बघा, निष्कर्ष चेक करा. मग सांग रे बा, काही पेन पेन्सिल आहेत, बघा पेन पेन्सिल, पेन इथं आहेत, इथं संपले, पेन्सिलचा प्रवास इथं आहे, म्हणजे पेन आणि पेन्सिल मध्ये दूर दूरचा संबंध आहे, तरी पण म्हणतात लक्षात ठेवायचं ते काही पेन पेन्सिल आहेत. निष्कर्ष क्रमांक 1 100% चुकीचा आहे. मग निष्कर्ष क्रमांक 1 जर चुकीचा असेल तर तुला पर्याय क्रमांक 1 मध्ये 1 दिलाय, पर्याय क्रमांक लक्षात ठेवायचे तर काय रे 4 मध्ये पण 1 दिलाय, म्हणजे हे आपले उत्तर नसणार आहेत. म्हणजे सरळ सरळ लक्षात ठेवायचं, याला फुली मारा, ह्याला फुली मारा. आता राहिलेल्या पर्यायामध्ये जर तुम्ही फक्त हा 3 जरी चेक केला, जर हा योग्य लक्षात ठेवायचं, मी काय सांगतो बा, हा जर योग्य असेल तर लक्षात तुम्हाला सेपरेट करून दिलाय तो, मग हेच उत्तर असेल, किंवा हा जर अयोग्य असेल मग 100% 3 ला गोल करायचं. इलिमिनेशन मेथड, तुम्हाला पर्याय कट करता आले पाहिजे, बाकी काय नाही याच्यामध्ये. मग सांगा, जर मी 3 चेक केला, सर्व पेन्सिल मार्कर आहेत, सगळे पेन्सिल मार्करच्या आतमध्ये आहेत का? नाही. 100% लक्षात ठेवायचं, सगळे पेन्सिल मार्करच्या आतमध्ये नाहीयेत, हे पण चुकीचं असेल. जर आपल्याला क्रॉस टॅली करायचा असेल तर फक्त 2 चेक करा. मग 2 जर बघितलं, काही खोडरबर मार्कर आहेत, काही खोडरबर मार्कर 100% इथे येतात, मग 100% लक्षात ठेवा पर्याय क्रमांक 2 हे बरोबर आहे, म्हणजे तुमचा निष्कर्ष क्रमांक 2 बरोबर आहे. मग आता आपल्याला हा एक निष्कर्ष क्रमांक 1 मुळे कटला होता, हा निष्कर्ष क्रमांक 1 मुळे कटला होता, सरळ सरळ 3 तर चुकीचं आहे. मग उत्तर आपलं फक्त काय असणार आहे, पर्याय क्रमांक 3, that is your correct answer. बाकी एक्स्ट्रा काय चेक करायची गरज पडत नाही.
लक्षात ठेवा, जर 3 पर्याय कटले तर राहिला तर एकच ना, त्यालाच गोल करा, कार्यक्रम संपला. आलं लक्षात? सोप्या सोप्या गोष्टी आहेत, बाकी काही नाही याच्यामध्ये, विशेष काही नाही. हे चला परत काय सांगितलंय बघा. आता सर्व विधाने दिलेली आहेत, किंवा दोन विधाने दिलेली आहेत, त्यावरून दोन अनुमान काढलेले आहेत. या अनुमानाबाबत फक्त एक पर्याय बरोबर आहे, तो पर्याय आपल्याला निवडायचा. ESO 2012चा प्रश्न आहे. आता विधाने बघा काय सांगितले, सर्व पदवीधर पुरुष आहेत. आता ज्याला सर्व शब्द लागला तो आतमध्ये, सर्व पदवीधर काय सांगितलं बघा, पुरुष आहेत. चल रे बा, परत काय सांगितले, काही पदवीधर अधिकारी आहेत. काही पदवीधर लक्षात ठेवायचं अधिकारी आहेत, काही पदवीधर अधिकारी आहेत. म्हणजे विधानावरून डायग्राम तयार केली. आता डायग्राम मध्ये बघा निष्कर्ष चेक करा आणि त्यांनी इथे विचारले, लक्षात ठेवायचं कोणते अनुमानाबाबत आपण फक्त एक पर्याय बरोबर आहे, तो पर्याय कोणता असेल तो निवडायचा आहे. ASO 2012चा प्रश्न आहे, असं विशेष काही नाही याच्यामध्ये. मग निष्कर्ष क्रमांक 1 वाचा बरं, काय सांगितले, सर्व पुरुष पदवीधर आहेत. सगळे पुरुष, ए बरं, सगळे पुरुष पदवीधरच्या आतमध्ये आहेत का? नाही आहेत, सगळे पदवीधर पुरुष आहेत. येते लक्षात? पण त्यांनी सरळ सरळ म्हणले सर्व पुरुष पदवीधर आहेत, सगळे पुरुष पदवीधर नाहीयेत, म्हणजे हे चुकीचं आहे. मग सरळ सरळ पर्यायामध्ये इथं एक वापरलाय, फक्त एक बरोबर. आता मला सांगा, जर एक बरोबर असेल, फक्त सॉरी एक चुकीचा असेल, लक्षात ठेवायचं तुमचा निष्कर्ष क्रमांक जर एक चुकीचा असेल तर सगळे बरोबर असतील का? नाहीये, कारण दोनच निष्कर्ष दिलेत आपल्याला. मग दोन पैकी सरळ सरळ हा तर एक चुकीचा आहे, मग या दोन्ही बरोबर मध्ये पण एक आहे, पण एक तर चुकीचा आहे, मग दोन्ही बरोबर आपलं उत्तर असू शकणार नाहीये. दोन पर्याय एलिमिनेट केले. पर्याय elimination method is best method, लक्षात ठेवायचं. आता राहिलेल्यामध्ये काय करा, फक्त एकतर दोन्ही चूक असतील, नाहीतर काय रे फक्त दोन बरोबर असतील. मग दोनला जर चेक केलं, काही पुरुष अधिकारी आहेत, काही पुरुष अधिकारी 100% बरोबर आहे, 100% लक्षात ठेवायचं. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे, पर्याय क्रमांक 2, फक्त 2 बरोबरच आहे, त्यामुळे काय अडचण नाहीये. काही पुरुष अधिकारी 100% होतात, काही पुरुष अधिकारी आहेत, काही अधिकारी पुरुष आहेत, काही पुरुष अधिकारी नाहीत, काही अधिकारी पुरुष नाहीत आणि काही पुरुष व अधिकारी तर समान झालेले आहेत. असं एकंदरीत कार्यक्रम आहे. समजते? अडचण शंका असेल तर विचारू शकता. याचं उत्तर असेल पर्याय क्रमांक 2. बघा व्यवस्थित काय नाही याच्यामध्ये. बघा MPSC CSAT हा 12चा प्रश्न आहे. पुन्हा सांगितलं की अरे सर्व आंबे सफरचंद आहेत, ज्याला सर्व शब्द लागला तो आतमध्ये घ्या. सर्व आंबे बोल रे बाबा सफरचंद आहेत. चला नेक्स्ट काय सांगितले पुन्हा, सर्व आंबे सफरचंद आहेत. पुन्हा काही सफरचंद अननस आहेत, काही सफरचंद आणि अननसाचा संबंध आहे फक्त, काही सफरचंद अननस आहेत, विनाकारण अननस इकडे आंब्यामध्ये घ्यायचे नाहीत. आणि प्रश्न विचारला त्यांनी दिलेल्या विधानाच्या साहाय्याने अचूक निष्कर्ष ओळखा, बरोबर निष्कर्ष आपल्याला ओळखायचा आहे, बाकी याच्यामध्ये काही नाही. काही आंबे अननस आहेत, काही आंबे अननस, आंब्याचा आणि अननसाचा दूर दूरचा संबंध आहे. निष्कर्ष क्रमांक 1 चुकीचा आहे. एक जर चुकीचा असेल तर सरळ सरळ इथं त्यांनी सांगितलंय फक्त एक योग्य पॉसिबल नाहीये. दोन्ही योग्य असतील का मग? दोन्ही योग्य पण नसणार आहेत, कारण एक तर अयोग्य आहे. आलं लक्षात? आता यापैकी दोन उत्तर मग काय असेल बघूया. काही अननस आंबे आहेत, उलट केले फक्त, काही अननस आंबे, म्हणजे सरळ सरळ हे पण चुकीचं आहे, अननस इथं आहेत, आंबे इथं आहेत, म्हणजे लक्षात ठेवा 2 पण चुकीचं आहे, म्हणजे दोन्ही अयोग्य, दोन्ही अयोग्य म्हणजेच पर्याय क्रमांक 2 मग ऑटोमॅटिकली कटून जाईल, म्हणजे तुमचं उत्तर संपलेलं आहे. पर्याय क्रमांक 2 that is your correct answer. बाकी काही नाही, विधानावरून डायग्राम तयार करा, डायग्राम मध्ये बघा, निष्कर्ष चेक करा. सगळ्यात सोपा टॉपिक आहे लक्षात ठेवायचं. आणि पर्याय एलिमिनेशन मेथडचा वापर करा, खात्रीचे उत्तर आपल्याला सापडतात. किंवा एखादा बघा आता निष्कर्षामध्ये कोणता निष्कर्ष सर्वात जास्त वेळा लक्षात ठेवायचं पर्यायामध्ये आलेला आहे, तो निष्कर्ष चेक करा आणि तो जर चुकीचा निघाला तर पटकन आपण उत्तरापर्यंत जाऊ शकतो. अलग लक्षात. तसे काय क्वेश्चन आपण बघू पुढं बघू. आता याच्यामध्ये पुन्हा आता हा क्वेश्चन बघा, दिलेल्या विधानाच्या साहाय्याने अचूक निष्कर्ष शोधा. म्हणजे <clears throat> MPSC मुख्य परीक्षा, म्हणजे MPSC म्हणणार नाही, PSI मुख्य परीक्षा 2016चा प्रश्न आहे. सरळ आपण काय करतो, विधानावर डायग्राम तयार करतो. काय सांगितलं सांगा, काही वाघ सिंह आहेत, हे बघ रे वा, काही वाघ <clears throat> सिंह आहेत. परत सांगा काय सांगितले, काही सिंह गायी आहेत, मसाला काही सिंह काय रे पुन्हा गायी झाल्या. आणि परत सांगितले काही ससे घोडे आहेत, या सस्याचा घोड्याचा इकडे वरती आपण लावता येणार नाहीये, मग आपण सेपरेट काढूया डायग्राम. काय सांगितले सांगा, काही ससे, इथं मी ससे दाखवले आणि इथं काय दाखवले रे, घोडे दाखवले, काही ससे घोडे आहेत. मग आता काय रे, विधानावर डायग्राम तयार केली, डायग्राम मध्ये बघा निष्कर्ष चेक करा. आता पण निष्कर्ष चेक करायच्या अगोदर मी जर पर्यायाचा अभ्यास केला, पर्यायाचा जर अभ्यास केला तर पर्यायामध्ये लक्षात ठेवायचं सर्वात जास्त वेळा कोणता निष्कर्ष आलेला आहे, तो आलाय डी डी डी. मग डी ला फक्त आपण चेक करूया. डी जर बघितला सर्व घोडे गायी आहेत, सगळे घोडे गायीच्या आतमध्ये आहेत का? नाही, या गायीचा घोड्याचा काही संबंध नाहीये, दूर दूरचा संबंध आहे. येतं लक्षात? मग 100% डी चुकीचा आहे, मग डी याच्यामध्ये वापरलाय त्याला कट करा, डी याच्यामध्ये वापरलाय याला कट करा, डी याच्यामध्ये वापरलाय याला कट करा. 100% आपलं उत्तर काय असणार आहे, यापैकी नाही, म्हणजे कोणताही निष्कर्ष बरोबर नाही असा पण त्याचा अर्थ येऊ शकतो. NOTA, none of the above, कारण एबीसीडी तर दिलेलं आहे, पर्याय क्रमांक 3 मध्ये एबीसीडी दिलेला आहे आणि आपल्याला विचारले का रे अचूक म्हणजे योग्य निष्कर्ष ओळखा, याचा अर्थ यापैकी नाही म्हणजे कोणताच बरोबर नाही. पण आपण फक्त डी जर चेक केला, डी मुळे डी मुळे डी मुळे 3 पर्याय कटले, फक्त पर्याय क्रमांक 4 आपलं फायनल उत्तर असेल. संपला कार्यक्रम. ऑब्झर्वेशन बेस, प्रॅक्टिस आणि कॉन्सेप्ट फक्त क्लिअर करा. आलं लक्षात?